नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सात ऑक्टोबर आहे आणि आजचं मार्केट कसं असेल या संदर्भात आपण व्हिडिओ बनवतोय. त्याआधी पाच चार ऑक्टोबरला आपण जी काही लेवल दिली होती ती लेवल निफ्टी आणि बँक निफ्टीची अगदी परफेक्ट आलेली आहे, तुम्ही बघू शकता. पंचवीस हजार तीनशेच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर मार्केट डाऊन साईड होणार आहे आणि पंचवीस तीनशेच्या वरती जर मार्केट ओपन झालं तर मार्केट अपसाईड रॅली करणार आहे. दोन्हीच्या दोन्ही लेवल निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या वर्क झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आज सात ऑक्टोबरसाठी तुम्हाला मी एकच लेवल देतोय, जो रेजिस्टन्स आहे मार्केटला, तो रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार ऐंशी हा रेजिस्टन्स आहे. हा तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे चार्टवर. पंचवीस हजार ऐंशीचा रेजिस्टन्स बघू शकताय तुम्ही, इथं रेजिस्टन्स आहे आणि हा रेजिस्टन्स ज्यावेळेला या रेजिस्टन्सच्या वरती जर काय मार्केट ओपन झालं आज तर मार्केटला अपसाईड रॅली होऊ शकते, अपसाईड रॅली. आणि जर मार्केट ह्या डा पंचवीस हजार ऐंशीच्या डाऊन ओपन झालं तर डाऊनसाईड रॅली पॉसिबल आहे. त्यानंतर निफ्टी बँक निफ्टीसाठी आजची लेवल आहे ती एकावन्न हजार सहाशे ही लेवल घ्यायची आहे. एकावन्न हजार सहाशे एकावन्न हजार सहाशे हा रेजिस्टन्स आहे. जर बँक निफ्टी आज एकावन्न हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास मार्केटला अपसाईड रॅली होऊ शकते आणि डाऊनसाईड जर ओपन झालं तर मार्केट डाऊनसाईड रॅली देऊ शकतं. त्याशिवाय बँकेसाठी आज अठ्ठावन्न हजार सहाशे ही लेवल घ्यायची आहे, अठ्ठावन्न हजार सहाशे. आणि इथंसुद्धा तुम्ही जर ह्याच्यावरती मार्केट ओपन झालं तर अपसाईड रॅली आणि डाऊनसाईड ओपन झालं तर डाऊनसाईड रॅली मिळू शकते. या ठिकाणी तुम्ही पंचवीस ते तीस तीस ते पस्तीस रुपयाचा प्रीमियम घ्यायचा आहे झिरो हिरोसाठी. अतिशय चांगला आजचा मार्केट होऊ शकतं, अपसाईड रॅली पॉसिबल आहे, मार्केट अपसाईड ओपन होऊ शकतं, त्यामुळे मार्केटला अपसाईड रॅली मिळू शकते. आपल्या ह्या लेवल कशा काढतो आपण ते आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. तर आपला कोर्स आता दहा ऑक्टोबरपासून चालू होते, नवीन बॅच सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला सगळे स्टुडंट आपण सर्व दिवस प्रॉफिटमध्ये काढण्यात यशस्वी झालेलो आहोत, तरी जर तुम्हाला हे वातावरण बघायचं असेल तर तुम्ही क्लासला व्हिजिट देऊ शकता. सकाळी साडेनऊ ते दहापर्यंत तुम्ही सर्वांचे प्रॉफिट बघू शकता. धन्यवाद.